नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो आज आहे एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे बत्तीस क्विंटल किमान दर आहे तीन हजार चारशे कमाल दर आहे तीन हजार आठशे सर्वसाधारण दर आहे तीन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे त्रेपन्न क्विंटल किमान दर आहे तीन हजार सहाशे सत्तर कमाल दर आहे चार हजार पंचवीस सर्वसाधारण दर आहे चार हजार पाच रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आलेली सदुसष्ट क्विंटल किमान दर आहे तीन हजार सातशे कमाल दर आहे चार हजार पंचवीस सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे रुपये. जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे बारामती. आवक आलेली आहे चौसष्ट क्विंटल किमान दर आहे तीन हजार पाचशे कमाल दर आहे तीन हजार नऊशे एक सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे रुपये.